शासकीय योजनांच्या माहितीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची हेल्पलाईन सुरू करण्यात आली असून याचा लाभ जनतेनं घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या आदेशान्वये राज्यातील विविध शासकीय योजनांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी, त्यांना सहाय्य करण्यासाठी तसंच जनसामान्यांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रवादी व्हॉट्सॲप हेल्पलाईन नंबर अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 प्रत्यक्षात अंमलात आणण्यात आलं असून याचा प्रचार आणि प्रसार स्थानिक पातळीवर व्हावा आणि जनसामान्यांना त्याचा लाभ घेण्याचं आवाहन जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी पत्रकार परिषदेत केलं. सोलापूरकरांना कोणतीही माहिती हवी असल्यास किंवा आपली समस्या थेट व्हॉट्सॲपच्या माध्यमातून नोंदवावी. आपल्या प्रश्नाला तात्काळ प्रतिसाद देण्यासाठीच ही योजना सुरू केली आहे. यासाठी आमचा व्हॉट्सॲप हेल्पलाईन नंबर अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं.
शासकीय योजनांची माहिती आपल्या समस्येचे निराकरण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने हे व्हॉट्सअप हेल्पलाईन सुरू करण्यात आलेले आहे. यामध्ये आपण आपल्याला जे आता सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण असेल किंवा विद्यार्थ्यांसंदर्भातले प्रश्न असतील, त्यांच्या ज्या योजना असतील, शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या ज्या योजना असतील, त्या सर्व योजनांची माहिती आपल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यांना येणाऱ्या अडचणीचं निराकरण करण्यासाठी या हेल्पलाईनचा सर्व सामान्य लोकांना उपयोग होईल. त्याकरिता महाराष्ट्रवादी हेल्पलाईन नंबर अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 असा ह्या नंबरवर आपण सर्वसामान्य लोकांनी त्या माहितीसाठी त्याच्यावर मेसेज टाकला तर तात्काळ त्याच्यावर राष्ट्रवादीची एक टीम, महाराष्ट्रवादीची एक टीम त्याच्यासाठी सतर्क आहे, ते पाहते आणि त्याला लगेच रिप्लाय दिला जातो. आणि आपल्या आपल्याला जी माहिती हवी आहे, समजा एखाद्या योजनेची माहिती आपल्याला हवी असल्यास ते तात्काळ तुम्हाला ती पोहोचवली जाते.
या पत्रकार परिषदेला जुबेर बागवान, संगीता जोगधनकर, प्रकाश झाडबुके, सुरेखा घाडगे, कांचन पवार, चित्रा कदम, वैभव गंगणे आदी उपस्थित होते.